जो एकत्रित हप्ता आहे 3000 इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत.
आम्ही योजनेची घोषणा केली. काँग्रेस पार्टीचे विरोधक आमचे ही योजना होऊच शकत नाही, पैसा जाणारच नाही, हे तर शक्यच नाही, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी हे त्या ठिकाणी बोलू लागले. पण मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की या सगळ्या लोकांच्या नाकावर टिच्चून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये सगळे पैसे हे आपण जमा करून टाकले. पण बंधू भगिनींनो आणि विशेषतः लाडक्या बहिणींनो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊ देखील काँग्रेसमध्ये आहेत. या सावत्र भावांनी कोर्टामध्ये जाऊन ही योजना बंद करण्याचा प्रयत्न केला.
लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती, कारण लाडक्या बहिणींचा हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नव्हता. लाडक्या बहिणी खूप दिवसापासून त्यांच्या हप्त्यांची जी वाट आहे ती बघत होत्या आणि त्यानुसार या व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणी संपूर्ण माहिती ही स्पष्ट होणार आहे. कारण लाडक्या बहिणींचा हप्ता 30 एप्रिल आलेली आहे आणि आता तो हप्ता देखील पडायला सुरुवात झालेली आहे. कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची माहिती देताना एकनाथ शिंदे यांनी सुद्धा सांगितलं होतं की प्रत्येक लाडक्या बहिणींचा जो महिना असतो, हप्ता असतो, तो महिन्याच्या शेवटचा आठवडा म्हणजे चौथ्या आठवड्यामध्ये प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आम्ही ती रक्कम जमा करतो. परंतु उद्या आखाजी हा सण असल्याने म्हणजे उद्याची लास्ट डेट आहे, त्यामुळे आजपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जे पैसे वाटप आहे ते देखील सुरुवात झालेली आहेत. आणि या सणाच्या निमित्त लाडक्या बहिणींच्या खात्यात 10वा आणि 11वा हप्ता एकत्रितरित्या देऊ अशी सुद्धा माहिती त्यांनी आधीसुद्धा सांगितलेली होती. त्याचनुसार लाडक्या बहिणींना 2 हप्ते एकत्रितरित्या दिले जात आहेत. कारण लाडक्या बहिणींना जर एकच हप्ता द्यायचा होता तर तो तुम्हाला कधींचा मिळालेला असता, परंतु लाडक्या बहिणींना सणानिमित्त 2 हप्ते एकत्रितरित्या देण्यासाठी त्यांना उशीर करण्यात आलेला आहे. आणि आता आजपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 10वा आणि 11वा हप्ता 1500 आणि 1500 करून 2 एकत्रित हप्ते धरून तुमच्या खात्यावरती 3000 रुपयाची रक्कम जमा केली जात आहे. तर त्याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची जी अपडेट आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहेत. आणि यामध्ये काही लाडक्या बहिणी ज्या होत्या त्या अपात्र ठरलेल्या होत्या, तर अपात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा होत नाहीये हे त्यांनी समजून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात हे बघण्यासाठी तुम्ही ऑफिशियल वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेचे एक पोर्टल लॉन्च करण्यात आले होतं, ज्यानुसार तुम्ही तुमचं अकाउंट चेक करू शकता की तुमचं जे अकाउंट आहे ते कोणत्या कारणामुळे रिजेक्ट करण्यात आलं आहे, म्हणजे तुमचा फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे. ही माहिती चेक करण्यासाठी तुमच्यासाठी ती वेबसाईट बनवण्यात आली होती. त्यामध्ये जाऊन तुम्ही तुमचा आधार नंबर तिथे टाकू शकता. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक OTP send केला जातो. OTP send केल्यानंतर तुमचं जे वैयक्तिक अकाउंट आहे ती संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे दिसते. तुमचं नाव, तुम्ही कुठे राहतात आणि तुमचे जे बँक अकाउंट आहे ते कोणत्या बँकेचे तुम्ही दिलेले आहेत किंवा आतापर्यंत तुमच्या खात्यामध्ये किती installment जमा झालेले आहेत याचीसुद्धा माहिती त्या वेबसाईटवरती दाखवण्यात येते.
जर तुम्हाला एकही हप्ता मिळालेला नसेल तर नेमका तुमचा काय प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेमसुद्धा तुम्हाला तिथे दिसून जातो, कारण त्यामध्ये स्पष्टपणे त्याचे जे कारण असते ते कारण तिथे लिहिलेले असते. आणि जर तुमचे इतर हप्ते जमा झालेले असतील तर कोणत्या तारखेला किती हप्ता तुमचा जमा झालेला आहे याचीसुद्धा माहिती तुम्हाला त्या वेबसाईटवरती भेटते. त्यामुळे तुम्ही Ladki bahin योजनेच्या त्या ऑफिशियल पोर्टलवरती जाऊ शकता. जर तुम्ही स्वतः फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ती साईट ओपन करू शकतात आणि तिथे जाऊन तुम्ही ती माहिती चेक करू शकता. जर तुमचे फॉर्म ऑपरेटरनं भरलेला असेल किंवा इतर कुठल्याही व्यक्तीने भरलेला असेल तर आता त्याच्यासाठी सुद्धा दुसरं पोर्टल हे लॉन्च करण्यात आलेलं आहे. आपण यावरती आधी व्हिडिओ बनवलेला होता, त्यामध्ये आपण ती वेबसाईटसुद्धा दिलेली होती. त्या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून ही संपूर्ण माहिती तिथे बघू शकणार आहात. तर ही माहिती अत्यंत महत्त्वाची असणार आहे, कारण बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पडायला देखील सुरुवात झालेली आहे. भरपूर लाडक्या बहिणींचे मेसेज आलेले आहे की आमचा जो हप्ता आहे तो आम्हाला मिळालेला आहे. तर काही बहिणींचे असे मेसेज येत आहेत की आमच्यापर्यंत अजून जो हप्ता आहे तो वितरित झाला नाही आहे. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेण्याचं कारण नाही आहे, कारण जो हप्ता असतो तो एकाच वेळेला प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येत नाही, तर जिल्हावाईज तुमच्या खात्यावरती ही रक्कम पाठवली जाते. त्यामुळे काही बहिणींना कालच पैसे मिळाले तर काहींना आज, तर काहींना उद्याही मिळणार आहे. तर सण असल्याने प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे हे सरकार देणारच आहे, अशी सुद्धा माहिती aditi tatkare यांनी सांगितलेली होती. कारण प्रत्येक सणाला, कारण लाडक्या बहिणींचा सण गोड व्हावा यासाठी प्रत्येक वेळेला सणाच्याच आधी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम टाकली जाते. परंतु यावेळेस थोडा उशीर झालेला आहे, कारण एकत्रितरित्या 2 हप्ते देण्यासाठीच हा जो हप्ता आहे त्याला उशीर लागलेला आहे. पण आता तुम्हाला कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही, तुम्ही तुमचा जो हप्ता आहे तो तुम्हाला आता मिळून जाणार आहे. तुम्हाला जर हप्ता आलेला नसेल तर तुम्ही ही माहिती चेक करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तुमचं अकाउंट DBT नसेल किंवा कुठल्याही कारणाने तुमचं अकाउंट चेंज झालेलं असेल, तुम्ही नवीन अकाउंट ओपन केलेलं असेल किंवा आधार कार्डला तुम्ही दुसरं अकाउंट जॉईन करून टाकलं असेल तर त्यामुळे सुद्धा तुमचे जे बँक अकाउंटचे पैसे असतात, लाडकी बहिणींचा जो 10वा आणि 11वा हप्ता आहे तो तुमच्या दुसऱ्या खात्यामध्ये सुद्धा जाऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला ही माहिती बघून घेणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे आपला जो व्हिडिओ आहे तो तुम्ही नीट बघून घ्या आणि जी आपण स्टेप्स सांगितलेले आहेत ते स्टेप्ससुद्धा तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला ती संपूर्ण माहिती देखील कळणार आहे. आणि तर बहुतेक लाडक्या बहिणी या चिंतेमध्ये आहेत की आम्हाला लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये का मिळालेले आहेत. तर यावरती सुद्धा आधी चर्चा झालेली होती. aditi tatkare असो किंवा अजित पवार असो यांनी सुद्धा माहिती सांगितलेली होती की ज्या महिला ladki bahin योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यासोबतच इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत आहेत, म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा जर लाडकी बहीण लाभ घेत असेल तर त्याचे त्यांना 1000 रुपये मिळतात आणि त्यामुळे फक्त लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे ते 1500 रुपयाची रक्कम असते. आणि आधीसुद्धा GRमध्ये असे सांगण्यात आलेलं होतं की जर लाडकी बहीण योजनेत जर तुम्ही एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असेल आणि ती 1500पेक्षा जर जास्त असेल किंवा 1000पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येत नाही. परंतु नमो शेतकरी योजनेचा हप्ता 1000 रुपये होता, त्यामुळे तुम्ही दोन्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. परंतु आता काय करण्यात आलेलं आहे की कुठलीही योजना असो राज्यातली, तिचे जे पैसे आहेत ते 1500 रुपये करण्यात आलेले आहेत. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे 1000 रुपये आणि Ladki bahin योजनेचे 500 रुपये असे धरून तुमच्या खात्यावरती 1500 रुपयाची रक्कम पाठवण्यात येत आहे. आणि आधीच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळालेला असल्यामुळे तुमच्या खात्यावरती आता फक्त 500 रुपये हे जमा होणार आहे. फक्त ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे त्याच महिलांसाठी असणार आहे. जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत नसाल तर मात्र तुम्हाला 1500 रुपयाची रक्कम आहे ती संपूर्णतः मिळते. आणि जर तुम्हाला यावेळेस 2 हप्ते एकत्रित मिळत असल्याने लाडक्या बहिणींना 500 आणि 500 असे 1000 रुपये मिळालेले आहेत. आणि जे कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाही अशा महिलांना 3000 रुपयाची रक्कम त्यांच्या बँक अकाउंटमध्ये DBT केली जात आहे. त्यासोबतच बहुतेक लाडक्या बहिणींसाठी नवीन नवीन योजनेचा शुभारंभ देखील झालेला आहे आणि अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणींसाठी हा बजेटसुद्धा प्रस्तावित झालेला होता. आणि बहुतेक लाडक्या बहिणींना असा प्रश्न होता की Ladki bahin योजनेचे 2100 रुपये देणार याबद्दल चर्चा त्यांनी सांगितलेली होती, कारण मार्चमध्ये जो अर्थसंकल्प आहे तो मांडला गेला आणि एप्रिलचा हप्ता 2100 रुपयेसुद्धा मिळणार होता अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली होती. कारण 2 हप्ते एकत्रितरित्या जर आपण धरले तर 4200 रुपयाची रक्कम तुमच्या खात्यावरती जमा झाली पाहिजे होती, पण तसं झालेलं नाही आहे. यावरती एकनाथ शिंदे असो, aditi tatkare असो किंवा अजित पवार यांनी सुद्धा स्पष्टपणे असा उल्लेख केलेला आहे की Ladki bahin योजनेचा GR आणि अहवाल जेव्हा प्रसिद्ध झाला तेव्हा आम्ही सांगितलं होतं की 2100 रुपयाची रक्कम आम्ही तुम्हाला देऊ, परंतु असे कुठेही सांगितलेलं नाही आहे की याच महिन्यापासून आम्ही तुमच्या खात्यावरती रक्कम पाठवणार आहे. परंतु आम्ही Ladki bahin योजनेचे जे 2100 रुपयाची वादा केलेला आहे तो पूर्ण आम्ही करणारच आहोत. सध्या राज्याची परिस्थिती नाजूक असल्याने आता जो हप्ता असणार आहे तो तुम्हाला 2100 रुपये दिला जाऊ शकत नाही, परंतु 1500 रुपयाची रक्कम प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आम्ही पाठवत आहोत आणि तो तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि 2100 रुपयाचा हप्ता देखील तुम्हाला लवकरच मिळेल, परंतु त्यासाठी तुम्हाला काही कालावधीचा वाट बघावी लागणार आहे. तर त्यापूर्वी सणगोड होण्यासाठी प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपयाची रक्कम देखील पाठवली जात आहे आणि त्यासोबत महिला बचत गटामार्फत लाडक्या बहिणींना जे साडी वाटप आहे ते देखील केले गेलेले आहे. तर सणाचे हे मोठे गिफ्ट प्रत्येक लाडक्या बहिणींना देण्यासाठी आता सरकार सज्ज झालेले आहे. तुम्हाला जर हप्ता आलेला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की आम्ही या जिल्ह्यात राहतो आणि आम्हाला आता हप्ता मिळालेले आहेत. आणि जर तुम्हाला आले नसेल तर तुम्ही तुमचा जिल्हासुद्धा पाठवू शकता. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळालेला आहे किंवा मिळालेला नाही आहे त्यांना संपूर्ण अपडेट ही करणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.